दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सासरे आणि दिरानं घरातील किरकोळ कारणावरून विवाहितेला वारंवार मानसिक शारीरिक त्रास दिल्यामुळं या त्रासाला कंटाळून विवाहितेनं विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना मोहोळ तालुक्यातील आष्टी येथे उघडकीस आली. स्वप्नाली संग्राम हजारे असं मृत विवाहितेचं नाव आहे. या प्रकरणी सासू सासरे आणि दिराच्या विरोधामध्ये मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार मृत स्वप्नाली हिचा विवाह 2016मध्ये आष्टी येथील संग्राम हजारे यांच्यासोबत झाला. विवाह झाल्यावर स्वप्नाली हीस बरेच दिवस मुलबाळ होत नव्हते. त्यामुळं सासू सासरे आणि दीर तिला त्रास देत होते. तिच्याबरोबर कोणत्याही कारणावरून भांडत होते. ही गोष्ट स्वप्नालीने भाऊ आणि आई यांना सांगितली. त्यावेळी त्यांनी स्वप्नालीवर मंगळवेढा येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचार देखील केले. त्यानंतर स्वप्नालीला एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्ये झाली. यानंतर सर्व व्यवस्थित होईल असं वाटत होतं, पण तसं झालं नाही. मृत स्वप्नालीचा पती संग्राम याचा ट्रक ट्रान्सपोर्टचा व्यवसाय असून तो रेल्वे विभागात गँगमन म्हणून नोकरीला आहे. दरम्यान ट्रक घेण्यासाठी स्वप्नालीच्या नावावर काही कर्ज काढलं होतं. मात्र त्याचे हप्ते थकल्यानं फायनान्सकडील लोक घरी येत होते. स्वप्नालीचा पती घरी नसल्यानं पैशाबाबत ते स्वप्नालीला बोलून जात होते. अण्णासाहेब हजारे यानं स्वप्नालीला मारहाण केली होती. अशा या सर्व कारणांमुळं हा त्रास सहन न झाल्यानं स्वप्नालीनं आत्महत्या केल्याचं सांगण्यात येत आहे. तिनं शेतातील विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.